नमस्कार. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच शिक्षणाचा ध्यास या दृष्टिकोनातून नूतन विद्यालय शिक्षण संस्था, सेलू, जिल्हा परभणी आयोजित नूतन नाट्य प्रशिक्षण शिबिर दिनांक 12 जून ते 18 जून 2025 या कालावधीमध्ये पार पडले. दिनांक 18 जून 2025 या नाट्य प्रशिक्षणाचा सांगता समारोह नूतन नाट्य सभागृह या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर SM Loya sir, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ रंगकर्मी प्रकाश पांडव सर यांची उपस्थिती होती. तर औरंगाबाद येथील ज्येष्ठ रंगकर्मी, नाट्य प्रशिक्षक शरद कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती अशोक नाना काकडे, प्रसिद्ध रंगकर्मी संतोष कुलकर्णी, उपेंद्र बेलूरकर, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे सेलू तालुका अध्यक्ष लक्ष्मण बागल यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमामध्ये होती. नूतन नाट्य प्रशिक्षणात सहभागी विद्यार्थ्यांनी धनंजय सरदेशपांडे लिखित क्लोन आणि कवी विंदा करंदीकर यांच्या कवितेचे नाट्य रूपांतर असलेल्या पिशी मावशी या दोन नाटिकेच्या सादरीकरणाने प्रेक्षकांचे मने जिंकले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नाट्य प्रशिक्षण शिबिर संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांनी, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश हिवाळे सर यांनी, तर आभार प्रदर्शन भालचंद्र गांजापूरकर यांनी मांडले. या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या पक्ष्यांचे, प्राण्यांचे आवाज काढून दीपक देवा यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. पालकांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अश्विनी ढाकणे यांनी आपल्या अतिशय बोलक्या प्रतिक्रिया या प्रसंगी व्यक्त केल्या. अतिशय सुंदर हे नूतन नाट्य प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी अनिल कुलकर्णी, रवी मुळावेकर, रवी कुलकर्णी, शशिकांत देशपांडे, शिल्पा बर्डे, डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड, सच्चिदानंद डाखोरे, नागेश नाना देशमुख, मीरा शेट्टे, सरस्वती शेरे, सूर्यकला सूर्यवंशी, पूजा महाजन आणि अरुण रामपूरकर यांनी पुढाकार घेतला. या नाट्य प्रशिक्षणाविषयी प्रशिक्षणार्थी राम खिस्ते, अक्षरा पवार, स्वरा देशपांडे, अनुष्का शेडुते, अनुष्का चव्हाण, उत्तरा लोंढे, अनया ढाकणे या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ह्या प्रतिक्रिया अतिशय बोलक्या होत्या. ऐकूयात विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेल्या त्यांच्या भावना.
वेळ कधी येईल असं मला वाटत होतं. या नाट्य शिबिरामध्ये आम्ही खूप मजा केली. या नाट्य शिबिरामध्ये आम्हाला गाणे कसे म्हणायचे, गोष्टी कशा सांगायच्या, नाटक कसं करायचं या सर्वांची माहिती दिली. या शिबिरामध्ये आम्ही सामान्य व्यक्तीपासून महान व्यक्ती कसे बनायचे हे शिकलो. कुलकर्णी सरांनी आम्हाला सांगितले, मित्रांनो, आपण सर्व महान व्यक्ती आहोत, पण आपण सामान्य व्यक्तीसारखं नाही. जर आपण स्वतःला महान व्यक्ती समजून महान कार्य करण्याची सुरुवात केली तर मग आपण पण महान. या नाट्य शिबिराचे प्रशिक्षक सर कुलकर्णी सर आणि सर देशपांडे सर यांचे मी आभार मानते.
यानंतर स्वरा देशपांडे.
नमस्कार सगळ्यांना, मी स्वरा सुरेश देशपांडे. 12 जून रोजी हे नाट्य शिबिर सुरू झालं. एक नवीन अनुभव म्हणून मी यात भाग घेतला. पण मला वाटत होतं की मी नाटक कसं करणार, कारण मी फार लाजाळू पोरगी आहे. मला एका जागेवर कम्फर्टेबल व्हायला एक दिवस लागतो. आणि हे नाटक सकाळच्या सत्रात आणि दुपारच्या सत्रात होतं. आळशी मुलगी होण्याच्या नाती माझ्याकडून सकाळी उठणं म्हणजे अशक्यच होतं. पण जेव्हा पहिल्या दिवशी मी नाट्य शिबिरात गेले ना, खरंच मला इतकी मजा आली की असं वाटलं, जाऊ दे त्या आळशीला खड्ड्यात, मी तर नाटक शिबिरात जाणार. कारण त्या शिबिरामध्ये आम्ही जोरात ओरडू ओरडू गाणी म्हणले, कविता म्हणल्या, आपला खूप सारे व्यायाम घेतला, जिभेचा व्यायाम घेतला, आम्ही सूर्यनमस्कार केला आणि खूप वेगवेगळ्या गोष्टीची माहिती आम्हाला मिळाली. ह्या सगळ्या व्यायामाने काय होतंय, आपणासाठी नाटक करण्यासाठी आपलं जे मन आणि डोकं असतंय ना, ते एकदम फ्रेश होते. आणि नाटक म्हणजे काय बरं, तर सगळे म्हणतील की नाटक म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचं रूप घेणे, दुसऱ्या व्यक्तीसारखं बोलणे किंवा एक चांगली कथा, हे तर आहेच. पण आम्हाला सरांनी अजून काय सांगितलं की नाटक म्हणजे मी कोण आहे आणि मी काय करू शकते, हे म्हणजे नाटक आहे. अरे, जे दुसऱ्याकडे बघून जगते ना ते साधारण माणूस आहे, पण जे स्वतःकडे बघून दुसऱ्याकडे बघते ना तो महान माणूस आहे. नाटकासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे ती म्हणजे OIC, म्हणजेच ऑब्झर्वेशन, इमॅजिनेशन आणि कॉन्सन्ट्रेशन. हे असलं म्हणजे तुम्हाला नाटक खूप चांगलं येते. आणि या 7 दिवसात जे मी नाटक शिकले ना, मला नाही वाटत की AIचे आजोबा जरी असले ना तरी मला असं शिकू शकतील. इतकं छान नाटक मला सरांनी शिकवलं या 7 दिवसात, खूप मज्जा आली. मला आधी वाटायचं की मला नाटक येते, कारण आई पोट दुखायले ग असं मला नाही म्हणायची बस घेऊन जाऊन कळालं की मला नाटकात तर नच येते, ते पण अर्ध. त्यावरून मला कळाले की एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय माणूस पुढे जात नाही. मी खरंच भाग्यवान आहे की या नाटकात मला भाग घेता आला. माझी आईने मला फोर्स केला की घे बाई. मला खूप छान वाटलं यात भाग घेऊन. आणि शरद कुलकर्णी सर यांनी आमच्यासाठी हे शिबिर आयोजित केलं, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. शरद कुलकर्णी सर आणि सर देशपांडे, धनंजय सर देशपांडे सर यांनी आमच्यासाठी वेळ काढून आम्हाला नाटक शिकवलं, त्याबद्दल खरंच धन्यवाद. माझं मत असं आहे की हे नाटक ना अजून 7 दिवस चाललं असतं, पण आता 7 दिवस झाले, मला खूप मज्जा आली ना. I will miss you sir. आणि सर, हे नाटक जर पुढच्या वर्षी होत असेल ना तर मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, पुन्हा येईल. धन्यवाद.
यानंतर कुमारी अनुष्का शेवटुरे.
नमस्कार. येथे जमलेल्या सर्व बंधू बहिणींनो, सर्व शिक्षक वर्ग, सर्व पालक वर्ग व विद्यार्थी, मी अनुष्का अंबादास शेडुते, नूतन कन्या प्रशालेतील इयत्ता 9वीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी. मी या शिबिरामध्ये पहिल्या दिवसापासून येते. सर्वप्रथम तर मी सर्व शिक्षकांचे, धनंजय सर, देशपांडे सरांचे, शरद कुलकर्णी सरांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी हे शिबिर आयोजित केले. मी पहिल्या दिवसापासून या शिबिरात येते. मी आधी खूप घाबरत होते. मी नाटक करायला खूप भ्यायचे, पण माझ्यामध्ये तेवढा आत्मविश्वासही नव्हता. पण सरांनी मला समजून सांगितले आणि इथे येऊन माझा आत्मविश्वास वाढला. माझ्या नाटकामध्ये आधी खूप चुका होत होत्या. सर मला समजून सांगायचे की काय चुकतंय, काय नाही. म्हणतात ना, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. माझंही तसं झालं. मी प्रयत्न केला आणि मला ते जमलं. मला या शिबिरात येऊन खूप काही शिकायला मिळाले. सरांनी आम्हाला वेगवेगळ्या कविता शिकवल्या, वेगवेगळी गाणी शिकवली. त्यापैकी एक कविता मी आत्ताच इथे सादर केली, पिशी मावशी म्हणून. आणि सर्वात मोठा मला फरक हा जाणवला की मी आधी खूप चिडचिड करायची. माझा स्वभाव असा खूप चिडका आहे. इथे ह्या शिबिरात येऊन माझा स्वभाव एकदम असा बदलला, माझा चिडचिडपणा कमी झाला. तर आम्ही रोज सकाळी इथे यायचो. सकाळी आम्ही प्राणायाम, पुन्हा सूर्यनमस्कार, असे वेगवेगळे व्यायाम करायचो, ध्यान करायचो. आणि मला वाटतंय की हे शिबिर अजून 8-15 दिवस जरी चाललं असतं तरी मला खूप छान वाटलं असतं. आणि मला आता असं वाटायलंय की हे शिबिर वारंवार वारंवार होत राहावे. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार.
चिरंजीव श्रीराम खिस्ते.
रंगभूमीचा पडदा उघडला, रंगभूमीचा पडदा उघडला, जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला. नाट्यकलेच्या रंगात रंगून गेलो, जीवनाचा खरा अर्थ उमलला. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय गुरुजनवर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे जमलो आहोत ते म्हणजे एका सुंदर अशा नाट्य प्रवासाचा समारोप घेण्यासाठी. मी माझ्या या नाट्य प्रवासात खूप गोष्टी शिकलो. फक्त नाटकच नव्हे तर मी इतर गोष्टीही शिकलो. त्या गोष्टी मला जीवनात कुठे ना कुठे, कधी ना कधी नक्कीच कामी येतील हा विश्वास मला आहे. त्या गोष्टींपैकी काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. काही गोष्टी आहेत OIC. एक गोष्ट आहे OIC. अज्ञानाने भीती जन्मते, भीतीने अंधविश्वास जन्मतो, अंधविश्वासाने अंधश्रद्धा जन्म घेते, अंधश्रद्धेने माणसाचा विवेक शून्य होतो, माणसाचा विवेक झाला की माणूस मानसिक गुलाम बनतो. धन्यवाद.
म्हणजे स्टार्टिंगचा दिवस होता आम्हाला. त्या दिवशी मला नाटकाला जायच्या पूर्वी मला वाटायचं की मी हे करू शकेल का नाही किंवा मला जमतंय का नाही. पण नंतर मला वाटलं की आपण एकदा प्रयत्न तर केलाच पाहिजे. आणि मग पहिल्या दिवशी धनंजय सरांनी आम्हाला खूप छान शिकवलं. पण नंतर नंतर ना कसं व्हायला झालं, सर आम्हाला सांगत होते, वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगत होते, त्यातून आम्हाला बोध देखील मिळत होता. पण नंतर मला वाटायचं की सर हे काहून असं बोर बोर शिकवायले. पण मला आता नंतर कळाले की सरनी हे आमच्या फायद्यासाठी घेतलं आहे. परत सरने आमचं स्टेज डेअरिंगसुद्धा वाढवलेलं आहे. आणि पहिले आपण म्हणजे प्रॅक्टिस केली, आपल्याला मनोगत व्यक्त करायचं तर आपण करू शकत होतो. पण पहिले मी ऑन the spot कधीच केलं नाही आणि हे मला फर्स्ट टाईम आहे की मी आता ऑन the spot माझं मनोगत व्यक्त करत आहे. आणि नंतर सरने आम्हाला इतका आत्मविश्वास दिला की आम्ही सांगू पण शकत नाही. आणि सरांच्या या आत्मविश्वासामुळे मी आता ऑन the spot बोलत आहे. आणि सरांनी आमच्यासाठी वेळात वेळ काढून आम्हाला मार्गदर्शन केले, ह्याबद्दल मी सरांचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि तुम्ही आम्हाला प्रतिसाद देण्यासाठी इथं आलात, त्यासाठी त्यात देखील मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद म्हणते आणि मी माझं मनोगत थांबवते.
कुमारी अनया ढाकणे.
नमस्कार, माझे नाव अनया विजय ढाकणे. सर्वात पहिले आम्हाला सर्वात पहिल्या दिवशी धनंजय सरदेशपांडे सरांनी शिकवलं, दुसऱ्या दिवशी धनंजय सरदेशपांडे सरांनी शिकवलं आणि नंतर सरांना काहीतरी काम आल्यामुळे सरांना पुण्याला जावं लागलं. त्यानंतर आम्हाला शरद कुलकर्णी सरांनी शिकवलं. पण दोन्हीही सरांनी खूप छान शिकवलं. आम्हाला प्राणायाम शिकवला, आपल्या डोळ्यांची प्रॅक्टिस, डोळ्यांचा व्यायाम कसा करायचा ते शिकवलं. पुन्हा OIC ह्या तीन गोष्टी शिकवल्या ज्या की नाटकात महत्त्वाच्या असतात. आणि हे धनंजय सरदेशपांडे सरांनी हे सुद्धा सांगितलं की तीन गोष्टींशिवाय नाटक होत नसतं. ते म्हणजे एक प्रेक्षक, एक अभिनेता आणि दुसरी गोष्ट दिग्दर्शक. त्यानंतर सरांनी आम्हाला वेगवेगळी गोष्टी सांगितल्या, वेगवेगळ्या कविता, वेगवेगळे गाणे शिकवले, ज्यामध्ये आम्हाला खूप मजा आली. माझं तर असं मत आहे की दरवर्षी हे नाट्यशिबिर व्हावं. दरवर्षी जर हे नाट्यशिबिर झालं तर याच्यात सर्वांनीच भाग घेतला पाहिजे, अशी माझी विनंती आहे. एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवते. थांबते. धन्यवाद.
आणि शेवटची विद्यार्थिनी आहे उत्तरा लोणकर.
आज आपण इथे नाट्य शिबिर, नूतन नाट्य शिबिर प्रशिक्षण चा समारोप करण्यासाठी जमलो आहोत. तर खरंच खूप सर्व सरदेशपांडे सरांनी आम्हाला खूप काही नवीन शिकवले. नाटक म्हणजे काय आणि सर्वात महत्त्व म्हणजे त्यांनी आमचा आत्मविश्वास वाढवून दिला. आता म्हणजे मी आधी बोलत नव्हते, मला खूप भीती वाटायची, पण त्यांनी माझा आत्मविश्वास वाढवला व मला बोलकं केलं. त्यांनी आम्हाला नाटक म्हणजे काय, नाटकाचे प्रकार कोणते, अभिनयाचे प्रकार कोणते, हे सर्व सांगितलं. तर मी सरांना म्हणते की हे शिबिर दरवर्षी व्हावे व विद्यार्थ्यांनी या शिबिरामध्ये सहभाग नोंदवावा.
नक्कीच अशा प्रकारच्या नाट्यशिबिरातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होईल, विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास होईल. मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.